नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मिश्र डाळीचे खुसखुशीत वडे व सांबर. वाटीभर उडीद डाळ, याच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी हरभरे डाळ असे 2 वाटी डाळ पाण्यामध्ये भिजवलेल्या होत्या. याला भिजवून 6 तास झालेले आहेत. एकदम डाळी चांगल्या भिजलेल्या आहेत. यातील पाणी काढून घेऊया. या मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ घालून घ्यायची. 2 टप्प्यामध्ये ही डाळ आपण चांगली वाटून घेऊया. पहा, डाळ अशी ओबडधोबड झालेली आहे, कारण यामध्ये मी थोडं देखील पाणी घातलेलं नव्हतं, परंतु डाळ एकदम बारीक वाटायची आहे. हे जे आपण काढलेलं पाणी आहे त्यातील अगदी थोडंसं पाणी घालून घेते. परत मिक्सरवर डाळ आपण चांगली बारीक करून घेऊया. डाळ एकदम बारीक वाटून घेतलेली आहे. डाळ या पातेल्यामध्ये काढून घेऊया. मिक्सरवर एकदम बारीक अशी डाळ वाटून घेतलेली आहे. ही डाळ चांगली आंबण्यासाठी याला 7 ते 8 तास झाकून ठेवूया. 8 तास झालेले आहेत. एकदम मस्त पीठ आंबून आलेलं आहे. या पिठाचे वडे करायचे. वड्यासोबत खाण्यासाठी सांबर करणार आहे. हे परत मी झाकून ठेवत आहे. आता आधी सांबर करून घेऊया. सांबर करण्यासाठी वाटीभर डाळ कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. रवीच्या साहाय्याने ही थोडीशी हटून घेऊया. खूप बारीक हटायची नाही आहे, थोडीशी अशी ओबडधोबड हटून घ्यायची, कारण सांबरामध्ये डाळ मोठी मोठी चांगली लागते. ते गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये चमचाभर तेल घालून घेऊ. तेल चांगलं गरम झालंय, त्यामध्ये छोटा 1 चमचा मोहरी घालून घेऊ. मोहरी मस्त तडतडत आहे. छोटा 1 चमचा जिरे घालून घ्यायचे. उभा चिरलेला कांदा. कांदा तेलामध्ये खूप लालसर रंगावर परतायचा नाहीये, तेलामध्ये त्याला थोडंसं मऊसर करून घ्यायचंय. आता यामध्ये कढीपत्ता घालून घेऊ. कढीपत्ता भरपूर घातला तरी चालतो सांबरला, कारण त्याची चव चांगली लागते. थोडासा हिंग. यामध्ये एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यात आता मी शेवग्याची शेंग आणि गाजर हे घालून घेणार आहे. तसेच सांबरमध्ये वांग, भोपळा या देखील भाज्या घातल्या जातात. आवडीच्या भाज्या घालून घेतल्या तरी चालतील. आता यामध्ये छोटा 1 चमचा हळद घालून घेऊ, अर्धा चमचा मीठ. गॅसच्या स्लो फ्लेमवर भाज्या चांगल्या वाफवून घेऊया. 3 मिनिट झालेले आहेत. भाज्या थोड्याफार वाफलेल्या आहेत. सुक्या मिरच्या आहेत त्या तेलातच टाकायच्या. आता मी यामध्ये टाकून घेत आहे. फोडणीमध्ये सुक्या मिरच्या घातल्या तरी चालतात, माझ्याकडून राहिले होते त्यासाठी मी आता घालत आहे. 1 चमचा लाल तिखट बॅडगी मिरची आहे. बॅडगी मिरचीमुळे कलर चांगला येतो पण तिखट अजिबात होणार नाही. हा सांबर मसाला आहे, घरातच तयार केलेला आहे. याची देखील रेसिपी चॅनलवर आहे, ते देखील तुम्ही पाहू शकता. तो 2 चमचा घालून घ्यायचा आहे. आमसुलाचा कोळ, आमसूल जर नसेल तर चिंचेचा कोळ घालून घेतला तरी चालेल. अर्धी वाटी आमसूल कोळ व्यवस्थित मिक्स करून परत भाज्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. यामध्ये थोडेसे मेथीदाणे देखील घालून घेऊ. मेथीदाणे देखील तेलात फोडणीमध्ये टाकले तरी चालतात. झाकण ठेवून 2 मिनिट वाफवून घेऊया. भाज्या मस्त वाफून झालेल्या आहेत. यामध्ये आता शिजलेली तुरीची डाळ घालून घ्यायची. डाळीच्या भांड्यात गरम पाणी घालून घेतलेलं आहे, ते देखील यात घालून घेऊ. आपल्याला सांबर किती करायचं आहे त्या प्रमाणामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी 2 वाट्या गरम पाणी घालून घेत आहे. आणखीन अर्धा चमचा यामध्ये मीठ घालून घेऊ. सुरुवातीला देखील आपण घातलं होतं, आपल्या चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आमसूल घातलेलं आहे त्यासाठी यामध्ये थोडासा चवीनुसार गूळ घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम हाय करून ह्याला एक उकळी काढून घेऊ. सांबरला मस्त उकळी येत आहे. गॅस स्लो करून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. स्लो फ्लेमवर याला चांगलं 5 मिनिट उकळून घेऊया. सांबर तयार होत आहे तोपर्यंत या पिठामध्ये आपण इतर मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा लाल तिखट, आलं लसूण खिसून घेतलेलं आहे ते 1 चमचा, चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊ. पाव चमच्यापेक्षा कमी सोडा घेतलेला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित 2 मिनिट फेटून घेऊया. फेटल्यामुळे पीठ हलकं होतं आणि वडे चांगले होतात. सांबर खाण्यासाठी तयार झालेला आहे. सांबर मसाला घरी तयार केलेला आहे, त्याचा घमघमाट अगदी घरभर पसरलेला आहे. गॅस बंद करून घेते. वडे तळण्यासाठी तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. एका पातेल्यात पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये हात बुडवायचा आहे. तयार केलेल्या पिठामधून थोडंसं पीठ घ्यायचं. तेलामध्ये सोडताना बोटाच्या सहाय्याने वेस पाडायचं आहे. प्रत्येक वडा करताना पाण्यात हात बुडवून मगच पिठामध्ये हात घालायचा. मस्त खरपूस लालसर रंगावर आपल्याला वडे तळून घ्यायचे. उलट सुलट करून तेलामध्ये सतत फिरवत ह्याला तळून घ्यायचं. तेलाचं तापमान मात्र कडकडीत हवंय, तरच वडे चांगले तळले जातील. वडा व सांबर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक शेअर नक्की करा. चॅनल प्रथम पाहत असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लालसर रंगावर खुसखुशीत वडे तळून झालेले आहेत, काढून घेऊया.
पहा, एकदम कुरकुरीत असे वडे आपले झालेले आहेत. आतून देखील मस्त क्रिस्पी झालेले आहेत. चला गरमागरम सांबर वडे खाण्यासाठी घेऊया. आपणही असे वडे सांबर नक्की घरी करा. कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.